एक सेकंड. अभी निकल रहा है ना. अरे, उसकी कहानी अभी लड़की का तो कहानी है.
Police station.
दिनांक 21 नोव्हेंबर 2024 रोजी दुपारी 1 ते 1:15च्या दरम्यान नरहरी हॉलमार्किंग सेंटर, निकालस मंदिरच्या शेजारी या ठिकाणी फिर्यादी शेख अशरफुल वल्द नौशाद अली व 21 वर्ष, राहणार निकालस मंदिराच्या जवळ, हा सोने कारागीर आहे. सोन्याचे दागिने पॉलिश करून हॉलमार्किंगसाठी घेऊन जात असताना अज्ञात आरोपींनी त्याला चौकशी करण्याच्या बहाण्याने त्याच्याकडे विचारणा केली व ते आरोपी स्वतः सोन्यार असल्याचे सांगून फिर्यादी जे दागिने पॉलिशसाठी घेऊन गेला होता ते दागिने बघण्यासाठी हातात घेऊन हातचालाकीने 180 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने लंपास केले होते. सदर प्रकरणात तहसील पोलीस स्टेशनला CR number 662/24, BNS section 319(2), 3, 5 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर प्रकरणात तहसील पोलीस ठाणेकडील तपास पथकाचे PSI Rasul Shaikh व तपास पथकाने चिकाटीने तांत्रिक विश्लेषण करून सदर गुन्ह्यातील अज्ञात आरोपींना निष्पन्न करून आरोपी सुलतान खान इम्रान खान याला ठाकूरगंज लखनौ येथून ताब्यात घेतलेलं, त्याची पोलीस कस्टडी रिमांड मंजूर करून घेऊन सदर गुन्ह्याच्या तपासकामी 90 ग्रॅम सोन्याचे दागिने, सोन्याची लगड जी आरोपींनी लंपास केलेली होती त्याची लगड तसेच विवो कंपनीचा एक मोबाईल जप्त केलेला आहे. सदर गुन्ह्याच्या तपासकामी निष्पन्न एक आरोपी चा शोध चालू आहे, गुन्ह्याचा तपास चालू आहे. प्रथमदर्शनी आरोपींचं काही गुन्हे अभिलेख प्राप्त झालेला नाही आहे. त्याबाबत आम्ही अधिक माहिती लखनौ येथील स्थानिक पोलीस स्टेशनच्या मार्फतीने घेत आहोत. आरोपी हे गुन्हा करण्यासाठी नागपूरमध्ये गुन्ह्याच्या आधी एक दिवस आधी येऊन थांबलेले होते. सदर प्रकरणात आरोपींनी गुन्हा करण्यासाठीच येथे येऊन राहिल्याचे सांगितलेले आहे. तपासादरम्यान अशी काही रेकी केल्याची वगैरे माहिती मिळालेली नाही. आरोपींनी सराफ बाजार व टंच काढण्याच्या जे सेंटर आहे त्या ठिकाणी सदर फिर्यादी जो आहे त्याला टार्गेट करून हा गुन्हा केल्याचे निष्पन्न झालेले आहे.